नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन अपडेटमध्ये. मित्रांनो, आज एक भव्य दिव्य असं नांदोशी या ठिकाणी एक बैलगाडी शर्यतीचं जंगी मैदान संपन्न होत आहे मित्रांनो. आणि या मैदानाचे एकोणसाठ गट पूर्ण झालेले आहे आणि आता आपण सेमीचा थरार पाहायला मिळणार आहे आपल्याला. तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपला लाडका द्वादश हिंदकेसरी बकासुर नक्की कोणत्या सेमीमध्ये पाळणार आहे याचे अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आपला लाडका बकासूर गट क्रमांक एकमध्ये पाळलेला आणि आता आपला लाडका बकासूर सेमी क्रमांक एकमध्येच पाळणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, नशिबाची साथ मिळाली आणि आज गाडी मधून लागलेली आहे. सेमी क्रमांक एकमध्ये तास क्रमांक चारमध्ये आपल्याला आपला लाडका द्वादश हिंद केसरी बकासूर आपल्याला मित्रांनो पळताना पाहायला मिळणार आहे. धन्यवाद मित्रांनो.